मित्रांनो, ज्यांच्या केवळ नामस्मरणानं सगळी संकटं दूर होतात, ज्यांच्या उपासनेनं शनीच्या प्रभावापासून मुक्ती मिळते, जे या कलयुगात चिरंजीवी मानले जातात, ते म्हणजे श्री हनुमंतराय, अर्थात आपल्या सगळ्यांचे आवडते बजरंगबली. श्री हनुमंतरायांची भक्ती म्हणजे अडथळ्यांवर मात करण्याचं शक्तिशाली साधन. त्यांच्या कृपेमुळं भक्तांचं दुःख नाहीसं होतं आणि जीवनात समाधान येतं. तर अशा या आपल्या हनुमंतरायांचं नाव हनुमान कसं पडलं हे तुम्हाला माहिती आहे का? पौराणिक कथेनुसार श्री हनुमंतरायांचं बालपणीचं नाव मारुती होतं. एके दिवशी बालमारुती झोपेतून जागे झाले. त्यांना तीव्र भूक लागली होती. तेवढ्यात त्यांना समोर आकाशात एक तेजस्वी लालसर असा चमकता गोळा दिसला. त्यांच्या बालबुद्धीला वाटलं की ते एक लाल पिकलेलं फळ आहे. त्यामुळे हे फळ खाण्यासाठी त्यांनी त्या लाल गोळ्याकडं झेप घेतली. हे तेजस्वी फळ काही वेगळं नव्हतं, तर ज्याला मारुती फळ समजत होते ते होते साक्षात परमतेजस्वी भगवान सूर्यनारायण. त्या दिवशी अमावस्या होती आणि राहुदेव सूर्याला ग्रहण लावणार होते. परंतु त्याआधीच मारुतीने सूर्याला खाण्यासाठी त्यांच्या दिशेने झेप घेतली. सूर्याच्या दिशेनं एक बालक झेपावत आहे हे पाहून राहुदेवांना सूर्याला ग्रहण लावता येईना. राहुदेवांनी मग इंद्रदेवांची मदत मागितली. भगवान इंद्रांनी बालमारुतीला विनंती केली की त्यांनी त्या लाल गोळ्यापासून दूर जावं. पण बाल हनुमंतराय सूर्याच्या दिशेनं आपलं भ्रमण काही सोडत नव्हते. शेवटी नाईलाजानं इंद्रदेवांना आपल्या वज्राचा प्रहार मारुतीवर करावा लागला. त्या वज्रप्रहारामुळे बाल मारुती जमिनीवर कोसळले आणि त्यांच्या हनुवटीला इजा झाली. त्या इजेमुळे त्यांची हनुवटी थोडी वाकडी झाली. हे जेव्हा परमपूज्य पवनदेवांना समजलं तेव्हा त्यांना अत्यंत दुःख झालं. त्यांनी रागाच्या भरात आपल्या शक्तीनं संपूर्ण विश्वात वायूचा प्रवाह थांबवला. हवा थांबताच पृथ्वीवरील जीव त्रस्त झाले. संपूर्ण सृष्टी अडचणीत आली. तेव्हा सर्व देवगण एकत्र आले. त्यांनी पवनदेवांची स्तुती केली. त्यांना शांत होण्याची विनंती केली. पवनदेवांच्या प्रसन्नतेसाठी सर्व देवांनी बालमारुतीवर अपार कृपा केली. देवांच्या आशीर्वादानं बालमारुती पुन्हा पूर्ववत झाले आणि देवांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात त्यांना लाभलं अमरत्व, अपार शक्ती, बुद्धी, भक्ती आणि पराक्रम. परंतु वज्रप्रहारामुळं त्यांच्या चेहऱ्यावर जे बदल झाले त्यावरूनच त्यांना एक नवीन नाव लाभलं. ते नाव म्हणजे हनुमान, ज्याची हनुवटी वाकडी आहे असा हनुमान. मित्रांनो, असा आहे श्री हनुमंतरायांचा इतिहास, ज्यांनी आपल्या बाललीलांनी सृष्टीला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. हनुमानांच्या नावातच सामर्थ्य आहे आणि त्यांच्या भक्तीतच मोक्ष आहे.
राम.